तीन गोळ्या झाडून लुटारूंनी निवृत्त बँक कर्मचाऱ्यास लुटले. नांदेडच्या अष्टविनायक नगरातील भर दुपारची घटना. नांदेड शहरात पुन्हा गोळीबारीची घटना घडल्याने शहरात पुन्हा दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदेड शहरातील अष्टविनायक नगरात लुटारूंनी तीन गोळ्या झाडून निवृत्त बँक कर्मचाऱ्यास त्याच्या घरासमोरच लुटले. या घटनेनंतर संपूर्ण पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार निवृत्त बँक कर्मचारी रमेश जोशी यांच्यावर त्यांच्याच घरासमोर लुटारूंनी गोळीबार करत त्यांना लुटले. यात रमेश जोशी यांच्यावर तीन गोळ्या झाडल्या गेल्या. त्यांनी बचाव करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना दोन गोळ्या लागल्या असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. घटनास्थळावर असलेल्या काही लोकांनी सदर थरारक घटना मोबाईलमध्ये कैद केली असून सदर घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. अष्टविनायक नगर भागात राहणारे सेवानिवृत्त बँक कर्मचारी जोशी यांच्यावर मंगळवारी दुपारी गोळीबार करून त्यांच्याकडील 40,000ची रक्कम लुटण्यात आली. सदर घटनेची माहिती मिळताच विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर आणि पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरल्यावर पुन्हा शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. यापूर्वी देखील गोळीबाराच्या घटनेने नांदेड शहरात खळबळ उडाली होती.